तारखेची लागवड.
पंचवीस. कोणतं बियाणे?
विजय.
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 विजय शेडका.
विजय सेटअप.
किती दिवस झाले लागवड?
पंचवीस तारखेची लागवड आहे.
पंचवीस. उतार किती आहे त्याचं?
उतार वातावरण असतं.
वातावरण असं आहे. आता पावसाळ्यात येते का पण बियाणे?
पहिली वेळेस लावून पाहिलं आता.
पहिल्याच वेळेस.
पहिली वेळेस.
अरे चिखल झाला एवढा, चिखलात काय होणार ते? हे तर नाही होणार सर, सडणार तर नाही.
ही आता ही पहिली वेळेस आहे आता लावण्याची, आता नंतर नाही नाही बरसातीमध्ये आता कधीच नाही लावली.
म्हणजे ह्याच्या अगोदर कधीच नाही लावले? नाही नाही, अनुभव म्हणजे पहिल्याच वेळेस आहे का?
पहिलाच वेळेस, पहिला.
पण ह्याच्या अगोदर लावलेत ना आपण?
याच्या अगोदर हिवाळा, उन्हाळा.
उन्हाळ्यामध्ये जास्त येते.
उन्हाळ्यामध्ये चांगला उतार येतो, हिवाळ्यात पावसाळ्यामध्ये आता पहिली वेळेस आहे.
हिवाळ्यात काही येत नाही. आणि हे इकडं
हे आहे गवत लावलेलं आहे.
गवत कोणतं आहे?
हे म्हशीसाठी याचं काय आहे ती व्हरायटीचं नाव माहिती नाही.
व्हरायटी?
हे गवताची व्हरायटी कोणती त्याचं नाव माहिती नाही.
कोणती व्हरायटी?
माहिती नाही. ते रामफळा झाड आहे.
कोणतं रामफळ आहे हे का?
हा, ते कारागीर त्याने ते शेड मारलं.
आज किती हा ते बनवलं वाटतं हे.
हम्म. जा दाखवा.
मशील बनायचं काय?
हा, म्हशीसाठी हे म्हशीसाठी गवत.
मग हे हा हे त्यासाठीच का?
बदल केला एकदा म्हणजे एकदा म्हणजे असं करायचं.
हे कारागीर आहेत.
हा,
हा कारागीर तर आहेत ना.
कोण आहे?
हा
ते युट्यूबर आहेत, युट्यूब बनवायला लागले, व्हिडिओ टाकायला लागले.
हिडो बनवतं.
हा हा.
हा, हे कारागीरने कसं घेतलं कसं नाही विचारा कारागीर शेड.
हा कारागीर तर आहेत ना आपलेच. किती बाय कितीच बनले?
ते अं, ते शेड प चौतीस बाई पंचावन्नचं.
चौतीस बाय पंचावन्न का?
म्हणजे ते झालं समजा आता म- मध्ये मध्ये चौतीस बाई पंचावन्न आहे, बाहेर बाहेर अं, छत्तीस बाई साठचं आहे.
छत्तीस बाय साठ.
हां,
म्हणजे कितीसाठी ते किती बसणार त्याच्यात?
आता सध्या हां त्याच्यामध्ये अं, शेळ्या बसतील जवळपास अं,
ते जनावर किती बसणार त्याच्यात शेळ्यासाठी?
हो, अलीकडच्या शेळ्या आहेत जवळपास दीडशे शेळ्या बसतील अलीकडून.
हां, शेळ्याच्यासाठी का?
शेळ्यासाठी म्हशीसाठी.
हां, आणि पलीकडून म्हशी बसतील.
असं दोन कंबाईन केलं काय?
हां, पलीकडून म्हशी आणि अलीकडून शेळ्या.
हां
म्हशी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ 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 म्हशी बसतात समजा, नऊ दहा म्हशी बसतात.
हां हां, लय मोठ.
आणि पलीकडे समजा पुन्हा दोन बसतात, म्हणजे नऊ तीन
आणि ते पाठीमागचं शेड,
पुढे या ना इकडं.
नऊ आठ दहा अकरा. आ हां, ते दोन रूमा काढल्या ना त्याच्यात.
ते पाठीमाग कशाला बनवले ते? हां, त्यांच्या खाद्यासाठी.
हां हां, ते एका साईडला एक माणूस राहणार आणि एका
कारागीर जाळी नंबर एक मार.
हां हां,
साईडला खाद्य राहणार त्याचं.
जाळी नो चॅलेंज मारली जाळी पाहता इच्छित नाही.
हो,
जाळीच आहे ना.
ही जाळी मारली पुन्हा पंचवीस बाय पंचावन्नची अलीकडं शेळ्यासाठी.
हा, हे आहे का?
शेळ्यासाठी मोकळी
हाईट किती याची?
हम्म.
मोकळी सोडण्याकरता.
याच्यात शेळ्या मोकळ्या राहणार अलीकड.
म्हणजे खुला आहे.
पाऊस, हां, मग शेळ्या मोकळ्या राहणार, पाऊस वगैरे आला तर मध्ये जाणार तिकडं.
हां, आणि बंदिस्त म्हणजे खुले राहणार.
हां, तिथून तिथे गेट आहे ना. हां, पूर्ण बंदिस्त ते शेळ्यामध्ये बांधायचं काम नाही शेळ्या.
कारागीर जसं पुढं मोदी दाखवायचे खोबा केलेला नवीन चालू आहे मग
जाऊ दे, आज चिखल आहे, नंतर बघू.
जातो ते ना जातो जातो.
नाही चिकन
आतमध्ये आहे.
हां, एकूण असं मला
ते आपण पावसामध्ये आलो.
हां, कुठलेच पाहुणे?
ना
हां, काय म्हणाल?
कर ओके, आला आला म्हणत फोन आला.
नाही नाही, आला आला. हं. मधीच आला आला आणि गेला गेला म्हणाला.
बेटा
असं म्हणजे कोण बघ ना आपलं होय.
हम्म. <laughs>
गंजा पाचशे सहाशे हेडो झाले होते एवढे. आज किती पाहिजे आता? कारागीरचं हेड व्हायरल होतं, कारागीरचं व्हायरल होतं व्हिडिओ.
हां,
रामफळाच्या झाडाला काय झालं आमचं, वाळायला लागलं झाड.
हे चिखल असल्यामुळे चालता येत नाही आता.
म्हणजे त्याला कोणतं औषध लागते ते सांगा फवारायसाठी बांबू
फवारायला कोणतं औषध लागते?
झाडाला नाही.
आधी काय सो- सोयाबीन बी केली वाटतं इथं.
सोयाबीन आहे,
कालच पाऊस पडला वाटते.
ते पिपळा झाड आहे, पाहिलं नसेल तुम्ही.
हे रात्रीच्या पावसाने झालं वाटतं एवढं. म-
कुठं तिकडून मला बाहेर येईना बा, कुठं बाहेर येईना म्हणलं तिकडून.
हा. नाही, आतमध्ये गेले.
बांध आहे असं
हं, मस्त त्याला कोबा केला वाटतंय.
हा, गोबा गिबा मस्त झाला त्याला.
हं.
बसायला उठायला पावसाचं काम नाही काही नाही.
मग ते पावसामुळे त्याला मस्त झालं.
हम्म. भाकरी नेऊन टाकते त्याला पण. भाकरी ते करून नाही टाकते, इकडे येईन ते.
हं.
ते पण
सरळ पाणी जाते तिथून, ते पण्याहून खाली जाते.
हम्म.
हां, खाली असं उतार वाटतंय ना.
उपयोग नाही त्याला तर असं दाखवतो गाडी. हा, आज त्या पावसामुळे तिकडे काम बंद असेल.
नाही, दुकानावर चालू. मी रात्री आलो.
दुकानात गावात गेलते.